नमस्कार, मी संतोष. साई टाइम्स वेब न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स college शेवगाव या ठिकाणी दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी जल्लोष आयोजित केलेला आहे. या सांस्कृतिक महोत्सवामध्ये अनेक जिल्ह्यांमधून विद्यार्थी सहभागी होणार आहेत. तर पाहूया महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे सर यांच्याकडून अधिक माहिती.
नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे विद्यार्थी विकास मंडळ आणि अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स college शेवगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या महाविद्यालयामध्ये जल्लोष 2025 युवा सांस्कृतिक महोत्सव साजरा होतो आहे. या जल्लोष युवा महोत्सवामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील जवळजवळ 900 ते 1000 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या इव्हेंटमध्ये जवळपास 35 वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत हे विद्यार्थी सादर करणार आहेत आणि यातून जे विद्यार्थी निवडले जातील ते पुढे विभाग स्तरावरती त्यांची निवड होईल. विभाग स्तरावरतून जे विद्यार्थी पात्र असतील ते राज्यस्तरीयसाठी सहभागी होणार आहेत. आणि मला विशेष सांगताना विशेष आनंद वाटतो की अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज आमच्या संस्थेचे सर्व सन्माननीय संस्था पदाधिकारी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव, त्याचबरोबर विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर अभिजित कुलकर्णी, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक प्रोफेसर सदानंद भोसले सर आणि एकूणच आमच्या सर्व न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाची आमचा जो सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर वृंद आहे यांच्या अथक परिश्रमातून आम्ही ग्रामीण भागामध्ये या महोत्सवाचं आयोजन करतो आहोत. आणि मला विशेष सांगण्यास उल्लेखनीय बाब अशी वाटते की शेवगावमध्ये पहिल्यांदा हा महोत्सव आपण आयोजित करतो आहोत. याचं कारण असं आहे, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत यांच्या व्यक्तिमत्वामध्ये त्यांचा विकास व्हावा आणि व्यक्तिमत्वामध्ये पैलू करावेत हा प्रामाणिक उद्देश जो आहे तो महाविद्यालयाने समोर ठेवलेला आहे. आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आमच्यावरती विश्वास दाखवून या जल्लोष युवा महोत्सवाचं आयोजन शेवगाव येथे आयोजित करण्यास परवानगी दिलेली आहे. खरं तर सर्व या ग्रामीण भागातील आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी मी असं म्हणेल की ही मोठी पर्वणी आहे आणि जास्तीत जास्त आपल्या परिसरातील महाविद्यालयांनी विशेषतः अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांनी, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा मी बाळगतो.
सर, येत्या 18 तारखेला जे आपल्याकडे युथ फेस्टिवल होणार आहे, तर येणाऱ्या तरुणांसाठी याचा काय फायदा होईल?
अनेकदा आपण पाहतो की शिक्षण म्हणजे फक्त बंदिस्त वर्गामध्ये जे शिकवलं जातं किंवा अध्यापन केलं जातं किंवा पुस्तक वाचून जे मिळतं तेच नाहीये. शिक्षण हे तिथपर्यंत मर्यादित नसतं. अनेक विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण असतात आणि या कलागुणांची जी त्यांना जाणीव आहे या अशा प्रकारच्या युवा महोत्सवाच्या माध्यमातून होत असते. आणि जेव्हा ते सक्रियपणे यामध्ये सहभाग नोंदवतात, यातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं, पारितोषिकं मिळतात, तेव्हा पुढे चालून नक्कीच त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये ते आपल्याला गुण सर्वार्थाने दिसत असतात की ज्यांच्या भविष्यामध्ये त्यांना त्याचा नक्कीच फायदा होत असतो.